जास्त वेळ घेणार नाही, कारण भगिनींना घरी जाण्याची ओढ लागलेली आम्हाला कल्पना आहे. कारण आम्ही समजतो हिंदू धर्मामध्ये सर्व शुभ कार्याच्या अगोदर ज्या ईश्वराची पूजा केली जाते त्या गणरायाच्या चरणी नतमस्तक होतोय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतो. राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या आई जिजाऊ मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. निश्चयाचा महामेरू बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी जाणता राजा राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांनाही वंदन करतोय. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात जात ही मराठ्यांची, ज्यांना धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली ते शूरवीर संभाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतोय. मराठी मनाचे मानवी हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, ज्यांच्या आज एकच महिना आपल्यातून निघून गेले, एक महिना झाला ना, 26 डिसेंबरला म्हणजे एकच महिना झाला आणि या एक महिन्यामध्ये भव्य दिव्य ज्यांच्या नावाची कमान आणि त्याचा आज उद्घाटन सोहळा आम्ही करून आलो, ते आपल्या या गावचे सुपुत्र, माजी या गावचे सरपंच, त्यानंतर पंचायत समितीचे सभापती स्वर्गीय प्रमोद केशव ठाकूर यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, आदरांजली अर्पण करतो. आज माझ्या या लाडक्या बहिणींचा जो काय आज कार्यक्रम आहे, हळदी कुंकू समारंभ, आपली संस्कृती आहे आणि ते जोपासण्याचं आणि जपण्याचं काम आज या ठिकाणी संपन्न होतंय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आणि ज्यांच्या शुभ हस्ते या प्रवेशद्वाराचं उद्घाटन झालं ते विधिमंडळातील माझे सहकारी आणि सध्या एक हाती बॅटिंग जे सध्या चालवत आहेत ते सन्माननीय आपले आमदार महेंद्र शेठ दळवी, त्याचप्रमाणे आमच्या वहिनी मानसीताई दळवी, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट महेशजी मोहिते, त्याचप्रमाणे आमचे दीपकजी रानवडे, त्याचप्रमाणे आमचे महेंद्र वावेकर वावेकर आणि ज्यांनी आपल्या संकल्पनेतून हे सर्व आज इथं समोर आणण्याचं काम केलं आणि पूर्ण जिल्ह्याला दाखवून दिलं की विरोधक असला तरी आम्ही पण दिलदार आहोत, असं आमचा जिल्हा प्रमुख सन्माननीय राजाभाऊ केनी, त्यांच्या धर्मपत्नी रशिकाताई आणि मग आमच्या व्यासपीठावर असलेल्या आमच्या तालुका संघटिका, संपर्क संघटिका आणि माझ्या सर्व महिला आघाडीच्या पदाधिकारी, सर्व व्यासपीठावर मान्यवर आणि माझे पत्रकार मित्र बांधव, आलेले आमचे कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणी. खरं म्हणजे तिघांनी आपण बॅटिंग करून टाकलेली आहे. मला तसं काही शिल्लक नाही ठेवलेलं आणि आम्ही पण आता त्यांच्यावर काही जास्त बोलणार नाही, बोलणारे तुम्ही जात. पण महेश, तुझा पण अनुभव सांगितला, राजाभाऊनी पण सांगितला आणि जास्त वटवट हा आमदार करत होता. आम्ही काय बोलायला गेलो का हा आम्हाला थांबा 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 काय, मी बोललो बघ एक ना एक दिवस त्याचा प्रायश्चित घेईल. म्हणजे लय दुःख झालं, एवढं दुःख झालं आम्हाला. आम्हाला विजय निवडून आलो त्याचा नाही झालं तेवढं आम्हाला दुःख झालं. ज्या माणसासाठी आम्ही रक्ताचं पाणी केलं, तन मन धन आम्ही सर्वस्व पणाला लावून या महाराष्ट्रात एकमेव सीट निवडून आणण्याचं काम हे आम्ही मंडळींनी केलं आणि ते जर विसरत असतील त्याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं. आणि म्हणून जे आम्ही बोलतो ते बोलतो, <clears throat> तिथं कधी आम्ही माघारपळी घेत नाही. आम्हाला जो चॅलेंज केलं त्याचा चॅलेंज पण आम्ही स्वीकारतो. कनकेश्वर ना मंदिर आपलं, कनकेश्वरच्या मंदिराची आख्यायिका अजून त्या लोकांना माहिती नसेल तर तशी जर तयारी असेल तर महेंद्र शेठ, राजाभाऊ आणि महेश आमची तयारी. कारण ज्याला कर नाही त्याला डर नसायला पाहिजे. आम्ही आज आव्हान देतो, जर आमच्या हातून जर एक जरी चूक झाली असती खासदारकीच्या वेळेला, आज माझ्या या लाडक्या बहिणींच्या समोर सांगतो, मंत्री पदासहित जर राजीनामा नाही दिला तर दोन बापाचा, हा माझा चॅलेंज आहे आमचा. त्यांनी सांगितलं ना आमच्या चुका त्यांनी दाखवून द्यावी एक तरी चूक. आम्ही उगाच बोलत नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमीतले मावळे आहोत. आम्ही कावळे नाही आहेत की हाकलले उडून गेलेत, आम्ही मावळे आहोत.
आणि म्हणून आज ज्या माझ्या भगिनी आलेल्या आहेत, सर्व कार्यकर्ते आलेले आहेत, त्या आपल्या <clears throat> स्वर्गीय प्रमोद केशव ठाकूर यांच्या कमानींचं उद्घाटन झालेलं आहे. त्यांची पूर्वपीठिका वावेकर तुम्ही सगळ्यांनी काय माहिती, आम्हाला काय तेवढी नव्हती, फक्त थोडी तोंड ओळख होती, जिल्ह्यामध्ये येत होतो त्यावेळेला. आणि ठीक आहे, शेवटी विधी लिखित आहे, तो कोण टाळू शकत नाही आहे. तुम्ही किती कसले काही प्रयत्न केले, जे विधी लिखित आहे तो नाही कोण टाळू शकत, त्याच्या तिथं लिहिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे त्यांचं आयुष्य होतं, तेवढं त्यांचं जगणं झालं. परंतु ज्यांचे तुम्ही उल्लेख केला की ज्यांच्यासाठी त्यांनी आयुष्य घालवलं, शेवटच्या क्षणाला जर अशा माणसाची अवस्था होत असेल तर मग तुमची काय अवस्था होईल ते आज मी त्याला सांगून जातो. म्हणजे आम्ही साधा जरी कार्यकर्ता असलो ना, सामान्यातला सामान्य, तरी त्याला आम्ही डावलून जात नाही. त्याला सामोरं घेऊन विचारतो, काय काम आहे, कशाला आलास, काय तुझे आहे. आम्ही असे फाट्या मारून जात नाही. आणि जर असे जर प्रमोद के ठाकूर सारखे जर माणसं जर आम्हाला जर मिळाले असते ना, आम्ही त्याचं सोनं करून टाकलं. काय आहे रे? राजकारणात एवढे पैसे येतात जातात निवडणुकीला. अरे, अशा सारख्या कार्यकर्त्याचं जर तुम्ही थोडं जरी सांत्वन केलं असतं ना, तरी आज तुम्हाला लोकांनी सांगितलं असतं. परंतु राजा, हे जे प्रमोदचं जे काम कार्य हे तुम्ही जे का आता पुढं आणून जे सगळ्या विरोधकांना दाखवून दिलंय की आम्ही विरोधक असताना पण आमच्या विरोधकाच्या नावाचं ते कायम तर जो येणारा जाणारा तो वाचल, हे गेट कोणाच्या नावाचं आहे. तुम्हाला आतमध्ये काय आम्ही सगळे येऊ शकत नव्हतो, परंतु जाता येताना गाडीने प्रमोद केशव ठाकूर यांच्या नावाचं हे गेट आणि त्यावेळेला मग लोकांना लक्षात राहील. आणि म्हणून राजा, तुला जेवढं धन्यवाद देऊ तुला, तुझ्या पत्नीला, तेवढं अपूर्ण राहतील. परंतु आयुष्यात येऊन एक चांगलं काम केलं. आपण स्वतःच्या आई वडिलांचं, भावाचं, आपल्या गुरूंचं कोणी करतो, पण विरोधकांची कमानी बांधून त्याला एक वेगळा पायंडा पाडून देण्याचं काम केलं, त्याबद्दल निश्चित तुझं अभिनंदन. म्हणजे विकास कामाच्या बाबतीत आज आमच्या दळवी साहेबांचा कोण हात धरू शकत नाही. एकेरी येतो आमच्याकडे कधी कधी, आमच्या नेत्यांवरती पण एकेरी येतो. तो केवळ तुमच्यासाठी, तुमच्या भागातल्या लोकांसाठी, माझ्या भगिनींसाठी. माझ्या त्या भागातला रस्ता व्हायला पाहिजे, पाण्याची योजना व्हायला पाहिजे, त्यांचे सभामंडप व्हायला पाहिजे, अंतर्गत गटर व्हायला पाहिजे. आमच्याकडे येतो एकेरीवरती कधी कधी, पण हरकत नाही आहे, कारण काही अत्यंत वेगळ्या परिस्थितीतून ही मंडई वरती आलेली आहे. कारण एवढं मोठं साम्राज्याला खालसा करण्याचं काम दळवी साहेब तुम्ही तुमच्या घराण्याने केलं असेल, पण तुमच्यासोबत जेव्हा हे सर्व पदाधिकारी होते त्यावेळेला आणि या सगळ्या माझ्या भगिनी, माझे कार्यकर्ते भाऊ असल्यामुळे आपण करू शकलो. हे आपण कधी आता विसरता कामा नये. हा माझा तुला सल्ला आहे. ठीक आहे, दुसऱ्याचं काय करायचं, दुसऱ्या घराण्याचं किंवा काय, जो वरती बसलेला आहे, आम्ही त्याला काल पण सांगितलं, आज पण सांगतो, जोपर्यंत आपली नियत आणि नीतिमत्ता बिघडत नाही तोपर्यंत तुझा केस पण कोण बाका करू शकत नाही. हा माझा तुला शुभेच्छा आहे. म्हणजे काय लागतं? गरिबांचे आशीर्वाद. काल पण सांगितलं आम्ही, गरिबांचे आशीर्वाद हे हृदयापासून आणि मनापासून असतात. श्रीमंत लोक आशीर्वाद देत नसतात. आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे, माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे. आता ह्याचं घर पण मोठं आहे आणि मन पण मोठं आहे, त्यामुळे त्याच्यात काही प्रश्न येत नाही. पण असे अनेक लोकांची उदाहरणं आहेत. श्रीमंताच्या घरी गेलो का गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, किचन, बाथरूम सगळं दाखवत बसतात. अर्धा तास झाला तरी बायको चहाचे काय नाव घेत नाही. निघायच्या टायमाला अरे थांबा, चहा ठेवायची राहिली. वा, तर बायकोला कळलं नाही तुझ्या पाहुणा आला त्याला आपण घरदार दाखवतोय. तुम्ही गरीबाच्या घरी जा, लगेच तुम्हाला माय माऊली आमची बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार, लगेच चहा ठेवणार. रात्री उशिरा गेलो आपण तो आता एवढा रात्री आला, जेव्हा झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर गेलो तर ती माय माऊली काय सांगते, एवढा लवकर आला पहिली न्याहारी करा, मग काय तुमच्या कामाला जा. आणि म्हणून जर शेठच बनायचं असेल तर गरिबांचे बना, श्रीमंतांचे शेठ बनू नका. भरत शेठ गरिबांचा शेठ आहे, महेंद्र शेठ गरिबांचे शेठ आहेत. आणि म्हणून जे आता काय तुमची चाललेले आहे, राजाला कुठून तिकीट द्यायचं, आमच्या रसिकाला कुठून द्यायचं किंवा आमच्या वहिनीला कुठून द्यायचं आहे, परंतु महेश आपल्याला पण विनंती आहे आणि तुम्हालाही सगळ्यांना विनंती आहे की आमच्या ह्या माणसाला तिसऱ्या वेळेला हॅट्रिक बनवायचं आहे. लक्षात ठेवा, जे लागेल ते शासनाच्या माध्यमातून जिथे जिथे काय आवश्यकता लागेल तिथे हा तुमचा माणूस तुमच्या पाठीमागे ठाम उभा राहील. आज मी सतत 3 दिवस तुमच्याकडे येतोय, तुमचा आम्ही शब्द पडू दिलेला नाही आहे. जो माणूस आमच्यासाठी पूर्ण ताकदीनिशी बाहेर पडतो त्याला आम्ही आयुष्यात कधी विसरत नाही. आणि म्हणून तुम्हाला आज सांगतो, भरत शेठ चौथ्या वेळेला आमदार झाला. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आम्ही. मगाशी महेशनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून आम्ही इथपर्यंत आलेलो होतो, आम्हाला ती जाणीव आहे.
आम्ही लोकांना सांगत असतो, आम्ही आमदार झालो तरी जमिनीवर चालणार आणि नामदार झालो तरी जमिनीवर चालणार, आम्ही हवेतनं चालणार नाही. काही लोक हवेतनं चालत होते, त्यांना दळवी साहेबांनी आणि या सगळ्यांनी घरी बसून टाकलं आणि त्याच्यात तुमचा सिंहाचा वाटा आहे. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, विरोधक काही वावड्या उडवतील त्याची तुम्ही कोणीही काळजी करायचं कारण नाही आहे. तुमचे जे काय पैसे आता चालू आहे, काल परवा 2 दिवस तुमचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे, आलेत ना? एसटीला अर्ध तिकीट आहे ना? हा, आले. बंद होणार नाहीत हे पुन्हा एकदा तुम्हाला आम्ही सांगतो. ह्यांनी विरोधकांनी काही वावड्या उठू द्या, एक वेळ आमचा एखादा रस्ता जो नाही झाला तरी आम्ही ते थांबवू, परंतु तुमचे पैसे देण्याचा प्रयत्न करू, हा माझा तुम्हाला शब्द आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या मंडळींना मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. मंडळी, आज एक गोष्ट पण तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. मग या लोकांनी सांगितलं, फार नाही वेळ घेत मी. म्हणजे काय हो, राजकारणामध्ये आमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं भाग्य की त्या मतदारसंघाचा आमदार म्हणून आमदार झालो. नामदाराची व्याख्या मागच्याच वेळेला आमच्या गळ्यात पडली होती. मोहिते, आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, आजकाल लोक पंचायत ग्रामपंचायतीचा सदस्यपद सोडत नाहीत, परंतु तुमच्या या शिवाजी रायांच्या मावळ्याने मंत्रीपद सोडलं. या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासातला पहिला मी आमदार असेल की मंत्रीपद दिलेलं मी माझ्या नेत्यांसाठी थांबलो होतो आणि म्हणून मला पहिलाच मंत्रीपद दिलं. आणि पालकमंत्री पण आमचा दावा आहे, आम्ही असं काय मागत नाही. तुम्ही जर व्यवस्थित राहिला असता तर आम्ही त्याचा पण विचार केला असता, ह्यानेच आम्हाला समजवलं असतं. परंतु तुम्ही जी काय तुमच्या आता असलेत दाखवली, आता शेटनी सांगितलंय, आता आमची असलेत काय ती बघा, कारण आमची पद्धत आहे, पाय लागला आम्ही पाया पडतो, जाणून बुजून कोणाला पाय लावत नाही. पण आम्हाला जर कोणी पाय लावायचा जाणून बुजून प्रयत्न केला तर बाकी त्याचा जय महाराष्ट्र केल्याशिवाय राहत नाही, हा आमचा पण शब्द आहे. धन्यवाद तुम्हाला. माझ्या लाडक्या बहिणींना थोडं जास्त थांबायला लागलं, परंतु त्याचीही काळजी करायचं कारण नाही आहे. कुठलाही काही प्रसंग असू द्या, या आमच्या सगळ्या रणरागिणी त्या तुमच्या पाठीमागं असतील. त्यांच्या जेव्हा काय अडचणीतला भाग सुटणार नाही तेव्हा आम्ही सगळे तुमच्या पाठीमागं आहोत. काळजी करायचं कारण नाही आहे.